एकदम मस्त असे कुरकुरीत आजचे आपले फ्रेंच फ्राईज झाले. आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच. एकदम कुरकुरीत मस्त झालेलं आहे.
अशीच कुरकुरीत मस्त असणारी रेसिपी आपली आजची तयार झालेली आहे. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. एकदम परफेक्ट पद्धतीने आज आपण फ्रेंच फ्राईज बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
आज आपण फ्रेंच फ्राईज बनवणार आहे. त्यासाठी मी एकदम मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे, म्हणजे आपले फ्रेंच फ्राईज एकदम लंब्या आकारात येतील. आपण सुरुवातीला बटाट्याची साल काढून घेऊया. यानुसार आपण पूर्ण बटाट्याची साल काढून घेऊया. सुरुवातीला थोडंसं थंड असलेल्या पाण्यामध्ये घेणार आहे. नंतर मी फ्रीजमधलं जे चिल्ड पाणी आहे ते आपण ह्या फ्रेंच फ्राईजसाठी वापरणार आहे. आता आपण याला कट करून घेऊया. सुरुवातीला थोडंसं आपण या आकारात कट करून घेऊया. खूप जास्त मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही. या आकारात आपल्याला याच्या स्लाइस करायच्या आहे. अगदी बघा, यानुसार मी स्लाइस बनवत आहे. त्याच्या आपण एकदम लांब अशा सरळ यानुसार बनवणार आहेत. आता मी सर्व बटाट्याच्या
स्लाइस बनवून घेत आहे.
हवं तर तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्तीचं कट करू शकतात, पण या आकारात केल्यानंतर फ्रेंच फ्राईज खायला व धरायला सोपं जातात. परफेक्ट या आकारानुसार करा, म्हणजे मस्त तयार होतील. यानुसार मी सर्व फ्रेंच फ्राईज कट करून घेतलेले आहे. बघू शकतात अगदी या आकारात सगळे फ्रेंच फ्राईज आपले तयार झालेले आहेत. आपण आता एका बाउलमध्ये घेऊन त्यातलं जे बटाट्याचं जे पाणी पांढरसर निघतं ते पूर्ण बाहेर काढणार आहे. सुरुवातीला आपण साधं पाणी वापरणार आहे. हे बघा, जे आपलं हे व्हाईट पाणी बटाट्याचं पूर्ण हे आपण बाहेर काढून घेणार आहे. आता मी थोडंसं त्यामध्ये एकदम थंडगार पाणी घेऊन पुन्हा हे एकदम बटाटे स्वच्छ धुवून घेत आहे. फ्रीजरमध्ये मी हे पाणी ठेवलेलं होतं अगोदर.
2 मिनिटं आपण या पाण्यामध्ये हे बटाटे असेच ठेवणार आहे. हे बघा, आपल्या बटाट्यामधले जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. एकदम आपलं नितळशार असं पाणी तयार झालेलं आहे. यानुसार स्वच्छ झाल्यानंतर आपण बघा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे बटाटे टाकायचे आहे. पाण्याला मस्त उकळी आलेले आहे. आता त्यामध्ये मी हे बटाटे टाकून घेत आहे. चवीसाठी आपण थोडंसं त्यामध्ये मीठ घालणार आहे. आपल्याला बटाटा कसा ओळखायचा, एकदम परफेक्ट झाला तर सुरुवातीला तर खूप गरमच आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी तटकन तुटेल यानुसार समजा एक उकळी आली की 1 मिनटं झाला की आपल्याला हे बटाटा काढून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि हे पूर्ण गरम पाणी एका चाळणीने काढून घेऊया. हे बघा, एकदम चिल्ड असलेलं पाणी मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं आणि तेच पाणी आपण ह्या बाउलमध्ये अगोदर घेणार आहे. आता आपण चिल्ड पाणी तर घेतलेलं आहे. आता आपण त्यासोबत हे जे फ्रेंच फ्राईज आपण जे पाण्यातून उकळून वाफवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घेणार आहे. एकदम चिल्ड पाण्यात आपल्याला हे टाकायचे आहे. मी एकदम चिल्ड पाणी यामध्ये टाकलेलं आहे, पण तरी पण आपण हे फ्रेंच फ्राईज 2 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आता आपण 2 तासानंतर हे फ्रेंच फ्राईज मी फ्रीजमधून काढलेलं आहे. आता आपण हे पूर्ण पाणी यामधून काढून घेऊया आणि एका कॉटनच्या कपड्यावरती आपण पातळ असा पंप पसरून घेणार आहे आणि एक कॉटनच्या कपड्याने आपण याला एकदम असं सुकं करून घेणार आहे. याला पाणी बिलकुल न राहता आपल्याला हे पूर्ण जे बटाट्याचे आपण फ्रेंच फ्राईज बनवलेलं आहे ते एकदम सुके आपल्याला बनवायचे आहे. आपण छान याचं पाणी जर पुसून घेतलं, याला सुकं केलं तरच आपलं जे फ्रेंच फ्राईज आहे ते मस्त तयार होतील. यानुसार पूर्ण सुकल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण हे तळून खाऊ शकतो. तुम्ही हवं तर यावरती थोडंसं कॉर्नफ्लावर किंवा उपवासासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं साबुदाण्याचं पीठ तुम्ही यावरती टाकू शकतात. असेच्या असेच जर तुम्ही तळले तरी पण चालेल. आता मी हे सर्व फ्रेंच फ्राईज या बाउलमध्ये भरून 1 ते 1.5 तासानंतर मी तळणार आहे. ज्या वेळेला वेळ असेल त्यावेळेला तुम्ही हे फ्रेंच फ्राईज या पद्धतीनं करून ठेवून तळू शकतात आणि खायला घेऊ शकतात.
फ्रेंच फ्राईज जास्त क्रिस्पी येण्यासाठी मी फ्रीजरमध्ये 1 ते 1.5 तासासाठी ठेवत आहे, त्यानंतर तळणार आहे. फ्रेंच फ्राईजला 1.5 तास होऊन गेलेला आहे. आता मी एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेत आहे. तेल तापायला ठेवल्यानंतर आपण जे फ्रेंच फ्राईज फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे ते काढून घेऊया. एकदम थंडगार पूर्ण बर्फ आल्यासारखा आपलं हे फ्रेंच फ्राईज तयार झालेलं आहे. यानुसार फ्रेंच फ्राईज तयार झाले की खूप क्रिस्पी येतात. आता आपण फ्रेंच फ्राईज तर फ्रीजमधून काढले, पण आपण एक पूर्वतयारी करणार आहे. एका छोट्याशा वाटीमध्ये 1 चमचाभर मीठ मिक्स करून घेणार आहे आणि फ्रेंच फ्राईज फ्रीजरमधून काढल्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण असे मोकळे करून घेणार आहे, कारण फ्रीजमध्ये थोडासा त्याला बर्फ झाल्यासारखा असतो, त्यामुळे मोकळे व्हायला 5 मिनिट लागतात. आता आपण तळून घेणार आहे. यानुसार फ्रेंच फ्राईज तळणं झाले की आपण जे मिठाचं पाणी तयार केलेलं आहे त्यामध्ये चमचाभर टाकणे आणि टाकाच्या वेळेला थोडंसं साईड लावा, म्हणजे ते अंगावरती उडणार नाही, त्यामुळे अजून कुरकुरीत फ्रेंच फ्राईज तयार होतात.
एकदम मस्त असे कुरकुरीत आजचे आपले फ्रेंच फ्राईज झालेले आहे. बघू शकता, आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच. उपवासासाठी स्पेशल आज फ्रेंच फ्राईज बनवले आहे, त्यामुळे मी लिंबू सॉस
आणि सुक्या नारळाची लाल मिरचीमध्ये चटणी त्यासोबत आणि आपले मस्त असे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे. आहेत ना भारी? मग आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि आजची फ्रेंच फ्रायची डिश तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच उपवासासाठी कुरकुरीत क्रिस्पी फ्रेंच फ्राईज करून खा. Thank you.